सर्व कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, आज दिवसभराचे कांदा बाजारभाव जाहीर झालेले असून कांदा बाजारभावात तुफान वाढीला सुरुवात झालेली आहे. तर सध्या कांदा या पिकाला आपल्या जिल्ह्यात किती बाजारभाव भेटलेला आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कांदा बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे कोल्हापूर. आवक पाच हजार तीनशे त्रेसष्ट क्विंटलची. कमीत कमी दर पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर एक हजार सहाशे रुपये, तर सर्वसाधारण दर एक हजार रुपये. पुढची बाजार समिती आहे चंद्रपूर गंजवड. आवक पाचशे अठ्ठावीस क्विंटलची. कमीत कमी दर एक हजार शंभर रुपये, जास्तीत जास्त दर एक हजार पाचशे रुपये, तर सर्वसाधारण दर एक हजार तीनशे रुपये. पुढची बाजार समिती आहे मुंबई कांदा बटाटा मार्केट. आवक दहा हजार नऊशे एक्केचाळीस क्विंटलची. कमीत कमी दर सातशे रुपये, जास्तीत जास्त दर एक हजार चारशे रुपये, तर सर्वसाधारण दर एक हजार पन्नास रुपये. पुढची बाजार समिती आहे खेड चाकण. आवक एकशे पंचवीस क्विंटलची. कमीत कमी दर एक हजार रुपये, जास्तीत जास्त दर एक हजार चारशे रुपये, तर सर्वसाधारण दर एक हजार दोनशे रुपये. पुढची बाजार समिती आहे दोन केडगाव. आवक दोन हजार चारशे एकोणावीस क्विंटलची. कमीत कमी दर चारशे रुपये, जास्तीत जास्त दर एक हजार पाचशे रुपये, तर सर्वसाधारण दर एक हजार शंभर रुपये. पुढची बाजार समिती आहे सोलापूर. आवक बावीस हजार दोनशे पंचेचाळीस क्विंटलची. कमीत कमी दर शंभर रुपये, जास्तीत जास्त दर एक हजार सहाशे रुपये, तर सर्वसाधारण दर सातशे रुपये. पुढची बाजार समिती आहे मंगळवेढा. आवक एकशे दहा क्विंटलची. कमीत कमी दर तीनशे रुपये, जास्तीत जास्त दर एक हजार सहाशे पन्नास रुपये, तर सर्वसाधारण दर एक हजार रुपये. पुढची बाजार समिती आहे पिंपळगाव बसवंत. आवक तेहतीस हजार सातशे पन्नास क्विंटलची. कमीत कमी दर चारशे रुपये, जास्तीत जास्त दर एक हजार सातशे रुपये, तर सर्वसाधारण दर एक हजार दोनशे पन्नास रुपये. सर्व शेतकरी मित्रांसाठी एक आकर्षक ऑफर. आता एक किलोमीटरपर्यंत फोकस देणारी कमांडो टॉर्च अठराशे रुपये नव्हे तर केवळ बाराशे पन्नास रुपयात पूर्णपणे कॅश ऑन डिलिव्हरी उपलब्ध आहेत. ज्याही शेतकरी मित्रांना आपल्या शेतीच्या कामासाठी एक लांब फोकस देणारी टॉर्च खरेदी करायची असेल त्यांनी आत्ताच वर दिलेल्या नंबरवर मिस कॉल द्या. कंपनीचे अधिकारी थोड्याच वेळात बुकिंगसाठी आपल्याला कॉल करतील.